आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, कोणता प्राणी भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए वाघ, बी हत्ती, सी सिंह, डी गेंडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वाघ. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात शिवी दिल्यास 5 वर्ष कैद होते? A America, B Cuba, C Nepal, D France. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी क्युबा. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात मांजरीला मारल्यास फाशीची शिक्षा होते? A America, B Nepal, C मिस्र, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मिस्र. पुढचा प्रश्न, उंदीर एका वर्षात किती पिल्ले जन्माला घालू शकतो? ए 10,000, बी 1000, सी 1500, डी 2000. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1000. पुढचा प्रश्न, प्लास्टिकवर बंदी घालणारे पहिले राज्य कोणते? A Himachal Pradesh, B Maharashtra, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, माकड कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Norway, B Nepal, C Sri Lanka, D central देश. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सेंट्रल देश. पुढचा प्रश्न, खेकड्यासोबत काय खाल्ल्यास हार्ट अटॅक येत नाही? ए लिंबू, बी पालक, सी मुळा, डी पपई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लिंबू. पुढचा प्रश्न, सर्वात चांगले प्रोटीन कशापासून मिळते? ए दूध, बी अंडे, सी सोयाबीन, डी भात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सोयाबीन. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.